मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद भागातील रावणगाव, भेंडेगाव, भिंगोली, मारजवाडी, सावळी, रावी, हसनाळ या गावात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामध्ये त्यांचं जीवनावश्यक वस्तूसह घरे देखील वाहून गेलेत. त्यांना एक छोटासा मदतीचा हात म्हणून रामदास पाटील सुमठाणकर मित्रमंडळांच्या वतीने खिचडी व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप यावेळी करण्यात आले. दरम्यान पूरग्रस्ताचे म्हणणे असे आहे की घरातील एखादी कर्ता माणूस निघून निघून गेला तर मागच्या पिढीचं काय होणार? शासन कितीही पैसे दिलं तर गेलेला जीव परत येणार आहे काय? मुलांचे महत्त्वाचे शैक्षणिक कागदपत्र वाहून गेले, त्यांच्या भविष्याचं काय? असा सवाल येथील पूरग्रस्तांना केलं आहे. पूरग्रस्त लोकांना मदत म्हणून अनेक संस्था समोर येत असून पूरग्रस्तांना जीवन आवश्यक वस्तूंची किट देण्याचा संकल्प रामदास पाटील सुमठाणकर मित्रमंडळाने हाती घेत अनेक मित्रमंडळी रात्रंदिवस प्रत्येक गावात जाऊन खिचडी वाटप करण्याचं काम जोमाने सुरू आहे. गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.